विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या निळ्या पेनमधील शाईमध्ये खरं तर अनेक वेगवेगळे रंग असतात. ती पेनमधील शाई खरं तर वेगवेगळ्या रंगांचं मिश्रण असतं. त्याचप्रमाणे शाई पेनमधील निळा रंग हा इतर अनेक रंगांनी बनलेला असतो. तसंच वेगवेगळ्या मार्करमधील जी शाई असते ती सुद्धा वेगवेगळ्या रंगांनी बनलेली असते. पण त्या शाईमध्ये जे वेगवेगळे रंग असतात ते बघण्यासाठी आपल्याकडे कोणती पद्धत आहे का? तर हो, एक पद्धत आहे. त्या पद्धतीला रंजकद्रव्य पृथक्करण पद्धत असं म्हणतात. तर ही पद्धत समजून घेण्यासाठी आपल्याला एक प्लेट लागेल, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय, तर आपल्याला काही खडू लागतील, एक स्केच पेन लागेल, त्याचबरोबर व्हाईट बोर्ड मार्करही लागेल आणि शाई पेनमधील निळ्या शाईचाही आपण यासाठी वापर करणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करूयात, या स्केच पेनच्या साहाय्याने, या हिरव्या स्केच पेनच्या साहाय्याने या खडूवरती एक खून करूयात. तर इथं खून थोडीशी वरती करायची आहे, खडूच्या तळाशी नाही करायची. आणि मग हा खडू या प्लेटमध्ये उभा ठेवायचा आहे. आणि मग आपण असंच दुसऱ्या खडूंवर सुद्धा वेगवेगळ्या मार्कर पेनने खुणा करायच्या आहेत. तर इथं आपण शाई पेनच्या शाईचे काही थेंब अगदी हलक्या हाताने या ड्रॉपरच्या मदतीने या खडूवरती टाकायचे आहेत. तर आता आपण बघू शकतो की खडू पाणी शोषायला लागलाय आणि आपण पाहू शकतो की हिरव्या स्केच पेन आणि निळ्या शाईतील वेगवेगळे रंग आपल्याला आता दिसायला लागलेले आहेत. तर यासाठी थोडा वेळ, साधारणतः चार ते पाच मिनिटं लागतील. तर जसं खडू पाणी शोषतोय तसं आपल्याला दिसतंय की वेगवेगळे रंग असं वर वर जात आहेत. काही रंग पाण्यात अधिक विद्राव्य असतात, त्यामुळे ते खडूवर जास्त वरपर्यंत जातात. तर काही रंग कमी विद्राव्य असतात, त्यामुळे ते खडूवर तर कमी वरपर्यंत जातात. तर इथं पहा, या हिरव्या स्केच पेनच्या शाईत हे दोन रंग आहेत, पिवळा आणि निळा. आणि या शाई पेनच्या निळ्या शाईत हे दोन रंग आहेत, निळा आणि जांभळा, बरोबर?
पण या खडूवरती कसलाही फरक पडलेला नाहीये, कारण व्हाईट बोर्ड मार्करमधील शाई पाण्यात अजिबात विद्राव्य नाहीये. जर शाई पाण्यामध्ये विद्राव्य असेल तरच ती खडूमध्ये वर शोषली जाते. तर या प्रयोगासाठी आपण कोणताही रंगीत स्केच पेन वापरू शकतो. यासाठी आपल्याला फक्त काही खडू आणि पाणी लागेल. तर येथे आपण रंजकद्रव्य पृथक्करण पद्धत वापरून शाईतील वेगवेगळे रंग पाहू शकतो.